K D Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कुठंतरी एक दिलासा मिळतोय आणि दिलासा मिळाल्याच्या नंतर शेतकरी जो भयभीत झालाय त्याला कुठंतरी एक आशेचा किरण दिसतोय. आणि आज आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी की ज्यांना केंद्र सरकारच्या वर्ष म्हणजे इंडिया दिल्ली दिल्लीमध्ये मिलेनियम पुरस्कार farmer of India या पुरस्कारानं सन्मानित केलेले महान व्यक्तिमत्व गोरक्षनाथ रामकिसन लांडगे हे पिंपळगाव लांडगा, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणून आलेले आहेत.
Farmer of
आणि खरं तर असे शेतकरी आहेत की जे ऊर्जा इतरांना देत आहेत, परंतु माल पिकवल्यानंतर त्यांची माल पिकवल्यानंतर त्यांची स्वतःचीच ऊर्जा कमी व्हायला लागली. असं वातावरण हे बाजारामध्ये घडामोडी जाग्यावरती विक्री होताना किंवा मार्केटमध्ये गेल्यानंतर होत आहे. आणि या अशा शेतकऱ्यांचा कुठंतरी एक आत्मविश्वास कमी होतो की काय, अशा परिस्थितीत शेतकरी असताना K D Choudhary Dalimb Yard पुणेचा कुठंतरी यूट्यूब चॅनल हा एक दिलासा देऊन जातोय. आणि हा दिलासा ज्यावेळेस त्या शेतकऱ्याला चार शब्द कानावरती येत असतील की बाजार पडणार नाहीत, बाजार वाढणार आहेत आणि कसल्याही परिस्थितीत तुम्ही काळजी करू नका, हे आत्मविश्वासाने मी ज्यावेळेस बोलतोय त्यावेळेस कदाचित त्यांना झोपही चांगली लागत असेल. कारण आज शेतकऱ्यांना झोप लागत नाही अशी परिस्थिती आहे, निसर्गाने ठोकलेला आहे. आणि आज सावकाराकडनं पैसे काढल्यात, बँकाकडनं पैसे काढल्यात, सोनं गहाण ठेवलंय, अशा असंख्य शेतकऱ्यांच्या मी व्यथा पाहतोय. आणि मग ज्यावेळेस अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला भयभीत होते त्या निसर्गाच्या फॅक्टरीमध्ये पाऊस पडतोय, पाऊस पडल्याच्या नंतर मालाला लाल पुरळी ती बुरशी ती अशा अनेक संकटामध्ये आज शेतकरी सापडलेला असताना आज गोरक्षनाथ लांडगे साहेब आज या ठिकाणी आले. खरं तर रेसिड्यू फ्री माल तयार करून बाजारपेठ योग्य ही मिळवण्याचा ते प्रयत्न करत असताना कांदा उत्पादन अगदी रेसिड्यू फ्री तयार केलं आणि यावर्षी डाळिंब सुद्धा त्यांनी रेसिड्यू फ्री करण्याचा प्रयत्न केला, पण शेवट क्लायमेटच्या पुढं कुणाचं चालत नाही आणि अशा परिस्थितीत एक दोन फवारे त्यांचे शेवटचे रासायनिक पडले नाही तर यावर्षी त्यांचा हा आत्मविश्वास पूर्ण झाला असता. मला असे काही शेतकरी जे आत्मविश्वासानं रेसिड्यू फ्री माल तयार करतायत आणि युरोपला पाठवण्याचं स्वप्न ठेवतायत, तर अशा शेतकऱ्यांसाठी उद्याचं एक स्वप्न मी घेऊन चाललोय की देशातच युरोपचा माल हा त्याच्या युरोपपेक्षाही जास्त रेटमध्ये विकावा या पद्धतीचं मार्केटिंगचं जाळं उभं करायचं आणि त्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना एक विश्वास निर्माण करायचा ही भावना ठेवून मी तर आहे. आणि आज गोरक्षनाथ लांडगे साहेब इथं आलेत. आपण ते तुम्हाला मी हा प्रश्न विचारतो की आज तुम्ही वेगळ्या मार्केटपर्यंत पोहोचला असाल किंवा जागेवरती तुम्ही माल देत असाल, असा ज्यावेळेस तुम्हाला काही मार्केटचा अनुभव आलाय की की तिथं तुम्हाला सतत जावंसच वाटत होतं, परंतु आज या ठिकाणी आल्याच्या नंतर पाऊल तुमचं ह्या साईडला वळलेलं आहे आणि मग आमच्या इथं तुम्हाला काय असं आकर्षण वाटलं की ज्यामुळे जेणेकरून तुम्ही आज या मार्केटपर्यंत पोहोचला आणि ते बी मोकळं.
हो. आपला हा अगोदर मी म्हटलं माल तोडायच्या अगोदर आपण आपले म्हणजे सकाळी आठ दिवसापूर्वी असं झालं होतं का माल एकदम डाऊन होते, तर आम्ही एवढं कष्टाने पिकवलं, रेसिड्यू फ्रीच्या प्रयत्नात आम्ही अक्षरशः ज्यावेळेस मार्केट पडलं त्यावेळेस सीन आला. म्हणजे आज सकाळी तुमचा एक व्हिडिओ फक्त दोनच मिनिटाचा पाहिला, घाबरू नका शेतकऱ्या हो, आज रेट वाढले ते एकशे वीस ते तीनशे पर्यंत गेलाय आणि ही मंदीची लाट दोन दिवसात जाईल. तर आज कुठंतरी आम्हाला म्हणजे एकदम आत्मविश्वास आणि बोलण्यातून इतकं म्हणजे म्हणजे आता महाराष्ट्रात म्हणजे असा कोणताच आडतीवाला नाही का बा शेतकऱ्यांना एवढं विश्वासात वातावरण पुढचं कसं राहील काय राहील सांगणार एकही व्यक्ती नाही. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कमिशनच्या मागे आहे फक्त, बाकीचं शेतकऱ्यांचा विचार करणारा फक्त व्हिडिओच्या माध्यमातून खरंच म्हणजे आपलं करावं तेवढं धन्यवाद भरपूर आहेत शेतकऱ्यांचे आणि हे आशीर्वाद कायम आपल्याला नक्कीच मिळतील.
खऱ्या अर्थानं आता तुमची गाडीवाले इतकी सातत्यानं आमच्याकडे येत आहेत, परंतु आज गाडीवाला हा सुद्धा मेहनत करत असतो, त्याला तो योग्य मोबदलाही गाडी शेतकऱ्यांनी दिला पाहिजे. परंतु काही गाडीवाले इतकी कमिशन जिथं भेटेल तिथं शेतकऱ्याला घेऊन जात आहेत. परंतु हे गाडीवाले माझ्याकडे किती वर्ष येत आहे तुम्ही?
द- बारा वर्ष झाले.
बारा वर्ष येतात, पण असं माझं एकदाही बोलणं झालेलं नाही.
हा,
मी ज्यादा करून माझा बोलण्याला योग पण येत नाही आणि जेवढा वेळ शेतकऱ्यांसाठी देता येईल तेवढा नक्कीच देतो. पण गाडीवाले येतात, त्यांचं ते भाडं घेऊन जातात, कदाचित शेतकऱ्यांचा माल आणतात, पट्टीही घेऊन जातात.
पट्टी.
परंतु हे होत असताना आज कुठंही तुम्हाला आम्ही आम्हीच दाखवलं नाही बारा वर्षात की बाबा आमच्याकडेच माल टाका आणि हे कमिशन घ्या, तरी तुम्हाला इथे यावंसं वाटतं.
नाही नाही नाही, बरोबर आहे ना. आणि आपले जे ज- समोरच आहे ना, स- शेतकऱ्याच्या समोरच व्यापार होतो, त्याच्यामुळे काय जे दोन रुपये होतं ते ड्रायव्हर काय कमिशनचं काय त्यांच्या शंका शंका येत नाही ना. समोर व्यापार होत असल्यामुळे आणि सगळं मोकळं वातावरण आहे बुवा शेतकऱ्यांच्या, म्हणजे नाही का, समोर व्यापार होत असल्यामुळे शेतकरी आनंदी होतो. तसं वाशी मार्केटला कसं किती जरी पट्टी लागली तरी शेतकरी नाराजच होतो, कारण का हाताखालून व्यापार आहे ना, त्याच्यामुळं नाराजच होतो. तसं इथं आल्यानंतर मग शेतकरी आनंदी होतो.
परंतु खऱ्या अर्थानं आता तुम्हाला सुद्धा गाडीवाली म्हणून अनेक आडती डाळिंब असेल किंवा भाजीपाला असेल, ही ज्यावेळेस गाडी चालते त्यावेळेस फोन करत असतील.
हो, फोन करतात ना, फोन करतात ना, पण आम्ही नाही ना, आम्ही जागा नाही सोडित. एकदा जर आलो तर तिथंच ना शेवटपर्यंत. एकदा प्लॉट चालू केला का पूर्ण शेवट होईपर्यंत आ, सोडितच नाही जागा.
आणि मेन म्हणजे ड्रायव्हरच्या मनावर काय नसतं, हे सगळं शेतकऱ्यांचं बा कुठं जायचं आपल्याला, कोणी ते की एखाद्याला म्हणलं तुला कमिशन एवढं, पण मला केडिंगकडेच जायचंय, ड्रायव्हर काय करू शकत नाही.
नाही, बऱ्यापैकी गाड्या ज्या यांच्यासारखे जे चालतात, आपलं काय नाव म्हटले, सचिन पवार साहेबांच्या गाड्या जशा चालतात तशा अनेक गाडीवाले आपल्याकडे वर्षानुवर्षे चालणारे आहेत.
सचिन पवार. हम्म.
परंतु बरेचसे गाडीवाले आहेत की काहीतरी दिशाभूल करतात आणि त्या ट्रॅकवर घेऊन जातात. परंतु सगळेच गाडीवाले खराब नाहीत, काही गाडीवाले चांगले आहेत म्हणून आज आपल्याकडे तेवढी उच्चांकी आवक महाराष्ट्रात होते. परंतु आज शेतकरी सांगतोय म्हणून इथं तर यावंच लागणार आहे, त्यात काय बदलच नाही.
हा हा हा
परंतु शेतकऱ्याचा आत्मविश्वास एका दिवसात तयार होत नाहीये.
हा हा
आज पन्नास वर्ष आमचं एकवीस ऑगस्टला या फर्मला झाली. पन्नास वर्षात लाखो शेतकरी आम्हाला जॉईन झाले, हजारो व्यापाऱ्यांनी आमच्याकडनं माल नेला आणि दोन तीन राज्यामध्ये आपण काम केलं. परंतु हे काम करत असताना एका दिवसामध्ये ही उंची गाठली जात नाही आणि कदाचित उंची गाठली जाईल पण ती टिकवणं सुद्धा अवघड आहे.
नाही, बरोबर.
बरोबर.
टिकवणार आहे.
कारण शेती तुम्हाला पुरस्कार मिळाला ठीक आहे, तिथपर्यंत तुमची शेती चांगली आहे, पण उद्या तुम्ही थकलात, उद्या मुलांनी ते लेवल ठेवली पाहिजे, तर तो कुठंतरी पुरस्कार मिळाल्याचं कुठंतरी एक चांगले विचार आपण आपल्या कुटुंबात पेरले असंही होऊ शकतं.
हा बरोबर.
पण आज मला हे सांगा की आज तुम्ही दुपारचा टाइम आहे, आता जवळजवळ तीन चार वाजलेले तुम्ही इथं आलेला आहात आणि फेरफटका मारत तुम्ही आज डाळिंब यार्डमध्ये आला होता आणि हे येत असताना की आज तुमच्या मनामध्ये एवढा आत्मविश्वास जागा झाला इथपर्यंत येण्यासारखा आणि मोकळं येण्यासारखा, तर आज याच्यातनं आपल्याला कशा पद्धतीने तुमच्या या भावना युट्यूब बद्दल खऱ्या की आपल्याला खोटं दाखवलं जातं, ह्यातनं काय वाटलं तुम्हाला एवढ्या पिरियडमध्ये?
आता मी आखी सगळे मी सोलापूर केलं, वाशी केलं, म्हणजे प्रत्येक मार्केट पाहिलंय. पण जे तुम्ही शेतकऱ्यांचं जे प्रबोधन भाव आणि तुमच्या शब्दाला जसं जरांगे पाटलांचा शब्द मानतात ना, तसं तुमचा प्रत्येक शब्द प्रमाण मानलाय प्रत्येक शेतकऱ्यांनी. दोन दिवस आवक काढू नका, थांबा, विश्रांती घ्या, तर शंभर टक्के ऐकलं.
आणि त्याचा अनुभव आलाच.
शंभर टक्के, शंभर टक्के.
मी रविवारी प्रचंड आवक की गाड्या खाली झाल्या नाही, सोमवारी मला गाड्या खाली कराव्या लागल्या आणि थांबा म्हटलं तर लगेच पन्नास टक्के आवक झाली, तिसऱ्या टक्के तिसऱ्या दिवशी लगेच पंचवीस टक्के आवक आली.
हा हो. हा हा
दिलेल्या तारखा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि तिसऱ्या दिवशी आवक घटली आणि आज पुन्हा आवक वाढायला चालू झाली. उद्या ह्याच्यापेक्षाही वाढेल. पण माझं तर म्हणणं आहे की सगळाच मार्केटला माल येऊ शकणार नाही, परंतु हा माल जागेवर सुद्धा आता करंटनी जाणार आहे आणि गेला पाहिजे.
हा हा शंभर टक्के.
मी म्हणतोय मला पोटापुरतं मिळालं बाद झालं, पण माझ्या शेतकऱ्याचं पोट भरत नाही आणि त्याच्या टाळूवरची लोणी वरबडून कुठल्या व्यापाऱ्याने कुठल्या अडचणी घेऊ नये.
गेलं. मग तुम्ही तुमच्यामुळे मग आम्ही बी पूर्ण आत्मविश्वासाने शेतकऱ्याला सांगतोच ना का दोन दिवस थांबा बुवा, दोन दिवसानंतर आवक घटणार आहे. म्हणजे आम्ही बी तुम्ही जसं म्हणजे करतात ना, आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे बुवा, शेटने सांगितलं बुवा दोन दिवसांनी आवक वाढणार आहे, मग आम्ही बुवा सांगणार दोन दिवसांनी बाजार वाढणार आहे, तसंच आम्ही शेतकऱ्यांना तेच मार्गदर्शन करतोच ना, मग त्याचाच शेतकऱ्यांना फायदा होतो.
बरोबर,
त्याच्यामुळे आज आपण बारा वर्षापासून मार्केटमध्ये आहेत ना. गाड्यावाले काही एक वर्ष चालतात, दोन वर्ष चालतात, तीन वर्ष चालतात, पण आता कंप्लीट बारा वर्ष झाले मार्केटमध्ये. आणि
म्हणजे एक एक तप तुम्ही आमच्याकडे जवळजवळ आलेला आहात आणि हा
हा म्हणजे बारा पूर्ण म्हणजे मार्केटिंग करायची फळबागेमध्ये संत्रा, डाळिंब पूर्ण Kalingad पूर्ण मार्केटमध्ये बारा वर्षापासून. मग शेतकऱ्यांचे पूर्ण पैसे झाले तर शेतकरी येतो, नाही झाले नाही नेत. पण तुम्ही जेवढा विश्वास देतात ना, आम्ही तुमच्या याच्यावर यांना जास्त विश्वास देतो. मग तुम्ही तेवढा विश्वासाने सांगणार ना का उद्या बाजार वाढणार आहे, तर मग आम्ही तेवढं शेतकऱ्यांना सल्ला देतो, बा तुम्ही थांबा दोन दिवस, आवक वाढणार आहे गणपतीमध्ये. आता हे दोन दिवस जास्त आवक आली ना, पण परत मार्केट वाढणार, शंभर टक्के वाढणार. गणपती झाल्यानंतर तीनशे काय साडेतीनशे चारशे रुपये बी डाळिंब होणार. आम्ही तुमच्या विश्वासावर सांगतो शेतकऱ्यांना.
मी थोड्याच दिवसात आकडा मला वरचा पाचशे रुपये पाहायचा आहे.
मग मी ते सांगितलं ना, माहिती तुमच्या याच्यावर
हा हा.
मी मागच्या आठवड्यात चारशे रुपये एवढ्या गर्दीत विकलाय, थोड्याच दिवसात पाचशेचा आकडा पाहायचा आहे.
आम्ही म्हणतो ना. हा.
आणि नुसता पाचशे नाही, त्याचा ॲव्हरेज सुद्धा आपल्याला अडीचशे तीनशे रुपयावरती न्यायची,
आणि शेतकरी काय करतो, आता हे कसं झालं, गणपती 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 सगळ्यांनी आवक केली हरतालिका.
ही होणारच होती.
आणि हे दादाचं आणि आमचं पहिल्यांदा बी बोलणं झालं, दादांना म्हणलो होतं हरतालिका हरतालिका म्हणले का पूर्ण ते डागी डुगी माल शेतकरी आवक करणार आणि थोडं मार्केट डाऊन होणार, पण घाबरायसारखी परिस्थिती नाही, मार्केट परत वाढतच असतं, आपण तोडू गणपती. म्हणजे
नाही नाही, मेन म्हणजे तुमचा शब्द शेतकऱ्यांनी प्रमाण मानला. फक्त दोन दिवस थांबा.
खऱ्या अर्थानं आज लांडगे साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आज या ठिकाणी येऊन अभ्यास केला आणि असे अभ्यासू शेतकरी आहेत की त्यांना कृषी पुरस्कार मिळतात देश पातळीवरती, परंतु माल पिकवला म्हणून मिळतात, पण मार्केटिंगमध्ये ते कमी पडतात. आणि मार्केटिंगमध्ये कमी पडत असताना त्यांनी आज जो युट्यूब चॅनलचा आधार घेऊन इथपर्यंत पोहोचले आणि खऱ्या अर्थानं त्यांना एक विश्वास निर्माण झाल्याच्या नंतर एक मनामध्ये खात्री झाली की आता घाबरायचं नाही, आता आपला माल चांगला पिकवलाय, आपल्याला मार्केट चांगलं मिळणार. आणि जो यावर्षी जास्तीचा खर्च झालाय, कारण क्लायमेटनी खूप शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि अशा परिस्थितीत कुठेतरी दिलासा मिळाल्यानंतर आज लांडगे साहेबांचं एक फक्त उदाहरण मी त्यांच्याशी संवाद साधतोय, पण महाराष्ट्रातले अनेक असे आहेत की लांडगे साहेबांसारखे त्यांनी प्रयत्न करून माल चांगली क्वालिटी आणली, पण त्यांना मार्केटमध्ये जास्त तोपर्यंत धाकधुकी आहे आणि ती धाकधुकी आज एवढा खर्च केलाय तो निघल की नाही, का उद्याचं भविष्य आपलं काय याच्या मनामध्ये शंका होत्या, त्या शंका आज त्यांच्या इथपर्यंत आल्यानंतर मनामधल्या बऱ्याचशा दूर झाल्या असं मी मानतो.
हो, शंभर टक्के.
आणि खरं तर आज ते दुपारचे आलेले आहेत, हे जर सकाळचे आले असते तर अजून त्यांना चार शेतकऱ्यांशी भेटता आलं असतं, समोर माल पाहता आला असता.
शंभर टक्के. हं.
म्हणून मी योग्य टायमिंगला शेतकऱ्यांनी मार्केटिंगमध्ये आलं पाहिजे. सकाळी इथं सव्वा सहाला निलाव होतो, पण रात्रीच्या पासून काय व्यवस्था आहेत आणि झोपण्यापासून ते सकाळी उठण्यापर्यंतच्या सगळ्या व्यवस्था आणि सगळ्या मार्केटिंगची व्यवस्था सकाळी निलाव पाहून आपण बिंदास व्हा आणि इथून पुढचा काळ आपल्याला नक्कीच चांगला असताना आपण घाबरू नका. हेच मी खरं तर या लांडगे साहेबांची मुलाखत घेत असताना महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. येणारा काळ चांगला आहे, फक्त पावसामुळं एखाद दोन तीन दिवस खालीवर होऊ शकतं, अन्यथा मंदी नाही, हे मी जाहीर सांगतो. धन्यवाद.